करूनच तर राहिली होती आता काम. सकाळीच आईचा फोन आला, आईचा फोन झाला, मम्मीचा फोन आला, बोलता बोलता झाला टाइम. तर आता दोघांचेही कामं असले तर काही कामं काही कमीच होते काय? दोघांचेही असले तरी तरी करा तर लागतेच ना तेवढेच कामं. झाडू तेवढाच मारा लागते आणि फक्त कपडे भांडे आणि भांडे तर तेवढेच लागते दोघांचेही असले तरी, दोघांचेही असले आणि तिघाचेही असले तरी. पकवा तर लागतेच खाना, उलीचाही पकवाचा असला तरी गंज तर लागतेच, तपेला तर लागतेच. तरी काही कामं होत नाही काय? अचानक येऊन गेल्या दोघे सासू सुना, बोलायला लागले आल्याबरोबर, बापा एवढा वास घुसला त्याच्या नाकामध्ये, काय मोठ्या काचाच्या त्या घरात राहते काय? एवढं बोलायला लागते का कोणाले? कोणाच्या घरी गेलं का काही समजतच नाही, अक्कलच नाही आहे का काय तर काय माहीत बापा दोघे सासू सुना.
काजल, कोणाला बोलून राहिली? हं? काय बडबड बडबड सुरू आहे? कोणत्या सासा सुना?
अमाय आले का हो तुम्ही? पाणी आणतो थांबा बस.
थांब, पाणी मग आणतो. काय तू बडबड काय करून राहिली? हं? कोणत्या कोणाले कोण काय काय झालं सासू सुनाले कोणत्या?
अहो काही नाही, ते तुमच्या दोस्ताची बायको आणि त्याची माय ननदबाईची ननदबाई आलत्या बापा, दोघे सासू सुना घरी आलत्या. हं? तर आल्याबरोबर बापा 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 आल्याबरोबर अशा बोलायला लागल्या, बापा पोचा नाही लावला काय हो? आम्हाला वास येऊन राहिला हो. त्या लहान पोरीले, त्या 5-6 महिन्याच्या 6 महिन्याच्या पोरीले तिलाही गाढ समजलं, तिच्याही पायाला माती लागून गेली होती. एवढी माती आहे का घरामध्ये मायावाला? तुम्हीच सांगा आपल्या, एवढी माती आहे का घरामध्ये? तिच्या पायाला माती लागून गेली, पाय दाखवते म्हणे, पाय दाखवते म्हणे.
अच्छा अच्छा, मग चहा पाणी की केली, नाश्ता गिस्ता जेवायला काऊन नाही थांबवली तर मग?
पाणी तक नाही पेलं ना त्यानं, मग कायचा वास येते हो बापा? भांडे नाही घासले का हो? एवढी साफसफाई ठेवत जाओ, किती गंदगी बापा बापा किती गंदगी आहे हो म्हणे. अशा बोलायला लागल्या ना डायरेक्ट. तुम्ही सांगा राकेशजी, असं कोणाच्या घरी गेल्यावर कोणाची अशी बेइज्जती करा लागते काय? असं तोंडावर बोलाव का कोणाला बी? चुपचाप राहते आणि चालले जाते एक घोट पाणी पिऊन. एवढी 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 गिदाडी हो का मी? एवढी गंदगी आहे काय? काही एक घोट पाणी पिल्यानं त्या बिमार पडल्या असत्या. एवढं बोलल्या, अपमान केला मायावाला तोंडावर माया.
मी तुले किती हजार डाव सांगितलो काजल, साफसफाई ठेवत जाय. आता काल रात्रीचीच गोष्ट, फरचीवर पाणी सांडलं होतं तेव्हा मी तुला बोललो ना, हे पाणी काऊन नाही पुसलं आणि त्या पाण्यावर आपण पाय दिला तर ते पाणी किचड सारखं होते मग. हं? मग आपल्या पायाला थोडीशी का माती असली तर त्या पाण्यावर आपण पाय दिला तर ते पाणी कसं खराब होऊन जाते आणि ते फरची बी खराब होऊन जाते, मग त्याच्यावर माशा लागते. काऊन नाही समजत तुले? तर त्या बोलल्या बोलल्या करतो तू मग आता.
ठीक आहे तुम्ही बोलले, तुम्ही घरचे, पण त्या बाहेरच्या त्या आल्या बरोबर मला काय बोलायला लागल्या? मी कसं बी ठेव घर, माया मला माहित आहे. न सांगता आल्या, 12 वाजता आल्या, तर 12 वाजता माय काम मी आता जेमतेम काम करतच होते. आता म्हटलं मस्त साफसफाई करतो म्हटलं, तर आल्या त्या तेवढ्यात आणि आल्या ना बापा बस वास येते हो, माय कसा वास येते हो बापा हो, अशाच करायला लागल्या बापा. अन ननदबाईची ननदबाई कशी म्हणते, माया घर पाय म्हणते येऊन म्हणते किती साफ आहे म्हणते, एवढं साफ आहे तिचं घर.
आहेच ना, तर तू पाहिली ना राती किती साफ आहे, आहे नाही काय? तर गंदगी आहे काय?
हाय ठीक आहे, साफ आहे, पण त्याचं त्याले मुबारक, माया मी करतो. तसं कोणाला बोलाव नाही. कायले बोलले त्या मले? काही अधिकार होता का त्याचा बोलाले माया मले?
जाऊ दे ना, सोड ना आता, बोलल्या तर बोलल्या, आता तेच घरानं धरून ठेवशील काय? आता कर ना मग आता स्वयंपाक झाला असं स्वयंपाक नाही, आता पाणी दे, चहा गी बोल नको, डायरेक्ट जेवायला दे बा.
पण बा राकेशजी, ननदबाईचं कठीण आहे बा काम. हे ननदबाईची ननद लय बेकार आहे, तोंडावर बोलते, तोंडावर बेइज्जती करते बाबा. आणि तिची सासू बी तशीच आहे. हा, भारी कठीण आहे ननदबाईचं.
काही कठीण नाही, डोली तिथं राहतच नाही त्याच्या मंदिर. डोली जवळ या संग तिकडे दिल्लीला चालली जाते, याच्या संग थोडी राहीन.
हो, ते गोष्ट बरोबर आहे म्हणा. ननदबाई तर भाऊ संग तिकडेच चालले जाईल. आता बाई, माय कसं म्हणणं आहे का, जवळ येऊन बोल बापा, ऐकू येत नाही. आता माय बैरी झाली का माई सासू? बोल आता. आता बाई, माय कसं म्हणणं झालं, मा डोक्यात कनी एक खुरापत आली. दुसरं काय येणार आहे तुझ्या डोक्यात खुरापतीशिवाय? आत्या बाई, ऐका तर खरी, ऐका तर तुम्ही. बोलशील तरी मी ऐकन ना, तर तू बोलशीलच नाही तर मी कशी ऐकन बापा? बोल आता पटपट मिठू आणि. हा, तर माय कसं म्हणणं आहे आत्या बाई, आता काजल तिथं गेली राहावाले बापूजी सोबत तिथं, तर आता काजल झाली अलाल कामाले, काम चुकारपणा करते. आपण तुम्ही म्हटलं का तिले आता कधी येते ते तर वाटच पाहू आपण, बोलावत नाही ना काही नाही, तर तुम्ही वाट पाहत राहाल ना आत्याबाई, तर वाटच पाहत राहाल. ते बापूजी बी तसेच आहे आणि त्याच्या संग काजलने बी तसंच करते ते. तर मग काय म्हणतो तू, जबरदस्ती करावं काय आता? नाही ना आत्याबाई, जबरदस्ती करायची गरजच नाही. ते नाही येत ना तर नको नाही येत तर, पण आपण बी त्याईले वाऱ्यावर सोडून देणं काय परवडते का? हा, लग्न करून आणली, सारी थाटानं लग्न करून दिलं आपण, आता तिले काय असंच वाऱ्यावर सोडून देवा काय? काम नाही करून कधी कधी तर मग एखाद्या दिवशी बापूजी लय उपाशीच ठेवून ते असं काम तर लय अलाल अलाल होऊन जाईन ते तर. हो बापा, त्याले उपाशी ठेवून उपाशी जाय म्हणून, नाही तर अजून हो नाही तर कर म्हणून तो हातानं. हा, अशी बी म्हणून आता बाई, मग मग आता बैलच बनून जाईन ना, तिच्याच हातचा होऊन जाईन मग बापूजी. हा, तर बायकोचाच भाड्या बनून जाईन मग बापूजी, आपलं ऐकणार नाही मग बापूजी. आत्याबाई आपलं बिलकुल ऐकणार नाही मग बापूजी, तिच्याच हातचा होऊन जाईन पुरा, पुरे पैसे तिले देईन, ते म्हणून नको जाऊ तर नाही येईन. कधी समजा तुम्ही बिमार पडल्या आता तवा बी ते येऊ नाही देणार बापूजीले, अशी शिरजोर होऊन जाईन ते, वर तर लय वर चढून जाईन ते. आत्याबाई आपण असं सोडून दिलं तर. हो, तसं तर होणारच आहे ना. होणार आहे काय? 100% होणार आहे. तिथंच ऐकते बापूजी, तिथंच ऐकते. मग तुम्हाला काय माहित आहे, तुम्ही म्हटलं त्या बापूजीले, तुम्ही म्हटलं जा तिथं, पण का नाही त्याचा प्लॅन पहिलेच बनला होता म्हणून बापूजी कसे म्हणे, राकेश बापूजी आई पहिलेच तर खोली पाहिली आहे म्हणे, मग काय त्याचा प्लॅन पहिलेच बनला होता, फक्त तुमची मनाची देरी होती. आणि त्या बापूजी कनी जाणून बुजून उशिरा येत असन का आईनं म्हटलं पाहिजे तर तिथंच जा राहाले. बरोबर खेळ खेळले ते तुमच्यासोबत, तुमच्या भावनेशी खेळले. आत्याबाई तुम्हाला समजलं नाही? कशा आहे बापूजी? मला तर वाटते बापूजी तर सादरे आहे, पण कनी हे काजलनं चढवलं असन बा बापूजीले, काजलनं म्हटलं असन जा असं करत जा तसं करा, तर मग बापूजीने तिथंच ऐकलं.
आता ऐकू दे बापा, आता बायकोचं नाही ऐकन तर काय? आता त्याची बायको त्याच्या संग त्याची संगती तेच आहे बापा. मी काही वरी पुरून होते हा तेच आहे, जाऊ दे, ऐकू दे, करू दे, त्याचं त्याच्या मतानं करू दे बापा. जेव्हा इथं येईन तेव्हा मी तिले चार गोष्टी सांगन. आता मी काही तिले बोलत नाही आणि काही नाही बापा. जेव्हा मा पोरग मले म्हणन आई हिनं असं केलं तेव्हा मी बोलन तिले. आता बाई बापूजी म्हणतच नाही असं. तिनं कनी मला तर वाटते चांगली घुट्टी दिली, कायची घुट्टी दिली आणि कायची नाही, तर बापूजी तिच्या विरोधात बोलणारच नाही. ते बापूजीले कामही सांगन, भांडे घासायला लागन लावून कनी तर बापूजी घासून घेईन, पण तुमचे तुम्हाला सांगणार नाही का आई हे मला भांडे घासायला लावते, सांगणारच नाही. तिनं घुट्टी पाजून दिली आहे ना पहिलेच. ते काकन काकन लग्नाचं काकन, ते लग्नाचं काकन होय का नाही त्याच्यातच तिनं काहीतरी बांधून दिलं सोडता सोडता, असंच मला वाटते काहीतरी मंत्रच टाकलं असं तिनं, असं बी मला वाटते आता बाई. हो मग आता काय खुरापत आली त्या डोक्यात, काय करावं आता तू सांग, आता काय करावं? तू म्हणशील तसं करतो बापा, बोल. आता बाई मी काय म्हणतो, आपण कोणी न सांगता तिथं चाललो जाऊ त्याच्या रूमवर. हा हा किती झालं तरी तुमचं पोरग होय, त्याच्या रूमवर हक्कानं तुम्ही जाऊ शकता ना, राहू शकता. बापा तो राहू शकतो, काहून नाही राहू शकतो, राहू शकतो. असं तर काय थेंब कल्ला करन का मला, कोण कल्ला करन मग? म्हणून तो म्हणतो आपण कनी दोघे जणी चाललो जाऊ आत्या बाई न सांगता तिच्या रूमवर, आणि मग पाहू काय सफाई आहे का गंदगी आहे तर काय आहे, तर मग तुम्ही चुप राहायचा, मीच बोलतो मग तिले. माय बोललेलं चालन, माया राग करन ते 2 दिवस, पण कनी केला तर केला माया राग, काय म्हणे तिची गरज आहे, तुम्हाला आहे तिची गरज, तुम्हाला म्हातारपणी तिच्या हातची भाकर खावायची आहे म्हणून तुम्हाला गरज आहे, तर तुम्ही नको बोला, मी बोलतो. मला काही गरज नाही ना, मला कोणते म्हातारपणी ते भाकर देईन मला, मीच तिच्यापेक्षा म्हातारी होईन लवकर. आम्ही ते बी एकाच वयाचं समजा 2-3 वर्षाचा फरक, ते बी म्हातारी मी बी म्हातारी, मला काय गरज तिची, माये पोरं मला देईन, माय सून मला देईन, तिची सून तिला देईन, पण तुम्हाला गरज आहे तर तुम्ही काही नको बोला, तुम्ही फक्त मा मांग मांग या, मी काढतो तिची घोरपेडा कशी गंदगी करते आणि कशी साफसफाई नाही करत तो. बरं आता ठीक आहे, जाऊ. तसंही भेटीले पाहाले एक वेळा जाणंच आहे ना, नाही तर अजून राकेश म्हणन का आई आली बी नाही म्हणन मारू रूमवर. हा हा आता कसं समजलं आता बाई तुम्हाला, असे म्हणन बापूजीच उलटे फिरन, हा तुम्हीच तर नाही आले म्हणून मारू रूमवर, तर मी कायले येऊ असे म्हणन बापूजी. तर आपणच जाऊ ना, भेटून येऊन जाऊ, पाहून येऊन जाऊ तालतुल काय आहे काय नाही. ठीक आहे मग उद्या चाललो जाऊ. हा उद्या काय नाही, आजच चाला ना, काय नाही अजून उद्यावर, आजच चाला, गरमागरमी वातावरण आहे तर मी चांगले कडकड बोलन तिले, आजच चला. आजच? मग हे चंदाराणी येईन ना आता, मग आपण तिकडे जाऊन येईल, घरात काम करायला ठेवतो काय, घर पुरं सप्पा करून ठेवून ना ते सामानासहित. नाही आता बाई चंदाराणी तशी नाही आहे, आपण कनी मी तरी तिले सांगून देतो का आज येईन कनी तर सांगून दे मी तिले का आज काम नको करू म्हणून. हा मग ते तसंच ठेवतं का भन भन तिले बोलन म्हणतो तू तसंच ठेवतं का घर, काय फायदा मग तुला तिले बोलून. अमाय हो गड्या आता बाई. बरं येईन कनी तिले तिचं काम तिले करू देऊ आणि मग जाऊ लागन तर. आणि आता येईन ना ते तर उद्या आपण जाऊ का नाही तर उद्या तिले मना करून देईन का उद्या तू नको येऊ बा, आल्याबरोबर तिले सांगून देतो मी का तू उद्या नको येऊ बा. हो आज करू दे तिले काम आणि उद्या तिले नको येऊ म्हणून सांगून दे.
अजून नाही आली बापा ही चंद्रानी, काही येते तर. आता फटकन आली असती ना, फटाफट काम केले असते तर आम्हाला तिकडे जाणं बरं होतं. येईन ना अजून अर्धा घंटा चहा पियत बसून. मी चहाच नाही बनवत आज तिच्यासाठी. चल आल्याबरोबर कामाला लाग म्हणून. जाऊन पाहू का जराशी तिच्या घरी, तिथं आली काय तर आणतो फटकन बोलून, टाइम तर झालाच. हो तशी करतो, जाऊनच पाहतो. अरे बापरे,
अहो ताई साहेब कशा पडले हो, कशा पडले हो बाबा, उठा बाबा उठा. ताई साहेब, अ ताई साहेब <laughs> पडले का हो ताई साहेब? उठा ना, कुंप कशा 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 पडले बाबा.
आज तर काय हो बापा चंद्रानी, आज तर काऊन माझा पाय पाय दुखते हो बापा. आज तर काय हो बापा, हात दे मला, सीधा कर हो बापा, सीधा कर मला.
ताई साहेब कशा पडले होते हो बाबा, पाय एकोडेच झाले ना तुमचे.
हो पाय घाड लागलं पायाले, पाय घाड लागलं पायाले हो बापा, कशी पडली न कशी नाही ते पाय घाडच लागलं पायाले.
मोठ्या ताई साहेब, मोठ्या ताई साहेब,
काऊन व काय झालं? हा काऊन बसले हो इथं?
मोठ्या ताई साहेब, हे लहान ताई साहेब पडल्या पाय मुडकून, पाय हेकोडेच झाले होते त्याचे, काय माहित पाहायला लागलं का काय तर बापा.
अमाय कशी पडली हो ललिता, काऊन हो? आता बाई जावाची काही होती आणि हे चंद्राने आली नव्हती, मी इकडे पाहायला जात होती, जातो म्हणलं पाहायला तर वर तर पाहत पाहत चालली होती, खाली मध्ये दिसलंच नाही, पायरी आहे म्हणून पायच मुडकला. अशी कशी वर तर पाहत चालली होती हो बापा? हा खाली नाही पाहत, एवढी काय घाई आली होती तुले? आता बाई मला असं वाटत होतं काही जातो ना काही नाही बापा. आता काय लय एवढं मोठं जरुरी होतं का तिथं जाणं? एवढी घाईनं लच लच होऊन राहिली होती तर घेऊन बसले का नाही भाऊजी? हा जास्त लागलं का पायाले? होय उभी चाल घरात अंदर होय. नाही होत, उठणंच नाही होत मान बिलकुल, पायच नाही हलून राहिला, मुडकून गेला पुरा. थांब मग मदनले बोलावतो, नेन तो घरात उचलून तुले.
हो ताई साहेब बोलवा तुम्ही, भाऊले बोलवा, नाही येईल उचलून, आपल्याला तर नाही होणार बापा एवढं भारी वजन उचलणं.
चंद्रानी लय भारी आहे का हो, मी काही खातो बापा, 2-3 पोया तर खातो फक्त. हो भारी केस आहे तू, थांब मदनले बोलावतो दुकानातून, उचलून नेन तुले घरात, देईन टाकून बेडवर. अरे बापरे, बोलला पाय मुचकला बापा.
तोच पुरते अजून 2-3 दिवस पुरते, तोच काही आणा नाही लागत 2-3 दिवस.
मदन,
आई दुकानात कशी काय आली तू आता?
मदन बंद कर दुकान, चाल पटकन घरी चाल.
आई काऊन काय झालं? हं काऊन एवढं तातडीनं घरी चाल, काय झालं?
अरे मदन ते ललिता पडली, तिच्याकडून चालणं नाही होऊन राहिलं, तिला अंदर नेऊन घाल बापा जरासं उचलून, पाय मुडकला तिचा.
काय पाय मुडकला? असं कसं, असं कसं पाय मुडकला? कुठं?
अंगणात, अंगणात मोठ्या घाई घाईनं ते चंदराणीले बोलावले चालली होती वर तर पाहत पाहत, खाली पायरी आहे म्हणून तिले माहीतच नाही तर मुचकला पाय खाली, पडली तिथं, उठणं नाही होऊन राहिलं म्हणते. चल बरं जरासं उचलून अंदर नेऊन दे तिले.
काय मा भी आई, हे बायको होय का काय होय आई, कोणती होय काय? हा कधी घराचं नुकसान कधी स्वतःचं नुकसान, एवढ्या घाईघाईनं चालली कुठं होती ते?
अरे यवतमाळले जाऊ म्हणे राकेशच्या खोलीवर, आणि त्याच्याच घाई घाईनं त्याच्या खुशीनं घाई घाईनं इकडे तिकडे मटकून राहिली मार कुदू कुदू, बसली आता बाबूजी घेऊन, मुचकला पाय.
हा खोलीवर, राकेशच्या खोलीवर कायले कायले जातो म्हणे ते राकेशच्या खोलीवर? काही काम, काही गरज?
तुले नाही माहित ते, मी बी जात होती. आम्ही दोघी ते आपण दोघी जाऊ म्हणे, त्याच्यासाठी वधीचं कुदणं चालू होतं, पडली. चाल ना बा आता पटकन चाल ना, ते लढून राहिली गाडी गाडा पाय दुखते म्हणते. चाल तिले दे उचलून, आयोडेक्स घे लावून दे.
हो चल, कामाधंद्यामध्ये हिचा.
ताई साहेब एवढं कायले तुम्ही कुदून राहिल्या होत्या आज? एवढी कायची खुशी आली होती तुम्हाला? हे वर तर पाच पाच चालले, खाली दिसले नाही का आता? आता नेहमीच आहे, नवत आहे नाही, नव्यात आहे नाही तुम्ही.
काहून काय झालं? उठ ना.
काय उठव मी उठणं नाही होत नाही, पायचा गाळा मुचकला मा. काय माहिती ढिलाच झाल्यावानी लागून राहिला. मदन घे ने उचलून तिले.
चल, काय गरज होती एवढं कुदाची? दिसतही नाही का तुला? भोकणी झाली का? अंधी झाली का?
अहो काय माहित, माझ्या ध्यानच नाही राहिलं बापा. हे खाली खाली सटकन असा मुड मुसळ मूड मूड काय म्हणते त्याले, मुचकला पाय. ते आपल्या वरांड्यातच झोपून दे, वरांड्यातल्या पलंगावर.
समजलं ललिता? हे पाय असं होते म्हणून म्हणतो तुले, 10 वेळा सांगतो तुले, कोणाचं वाईट चितत नको जात जाऊ, कोणाचं वाईट चिताव नाही. आपण समोर त्याचं वाईट चितलं ना तर आपलंच वाईट होते. हम्म.
मी काय कोणाचं वाईट चितले हो बापा? काय कोणाला मारतो का मी?
माराची गोष्ट नाही, मारल्यानंच वाईट चितलं असं होत नाही. हम्म? दुसऱ्याला उतरून बोलणं, दुसऱ्याचा कोणाचा अपमान करणं, हम्म? त्याले त्याच्या नजरेतून पाडणं किंवा त्याच्या संग बदला घेणं, हम्म? किंवा दुश्मनी निभवणं, हे सगळं जे वाईट चितणं होते ना, हे वाईट चिताव नाही, आपलंच वाईट होते. ते सगळं चक्र ते घुमत राहते का नाही, तर आपलं चक्र आपल्यावरच येते. म्हणून वाईट चितत नको जात जाऊ. ज्याच्या कर्माची सजा त्याले बरोबर भेटते. तुझ्या चितल्यानं काही नाही होणार. तू सजा देवाले जाशील तर तुले सजा भेटन. तर चुपचाप आपलं काम करत राहा ना, आपल्या स्वतः खुश राहा. आपण काय करतो हे लक्षात ठेवा. दुसरे काय करते दुनियात काही करू, आपल्याला लेणं देणं नाही असलं पाहिजे. आपण काय करतो, आपण दुसऱ्यासाठी किती करू शकतो ह्या विचार करा. हं? दुसऱ्यानं आपल्यासाठी किती केलं तो विचार करू नका. त्यानं नाही केला कान कापून सोडून द्या. हं? तो नाही करत चाल नको करू, पण आपण आपल्यातच खुश राहा आणि आपण चांगलेच कर्म करा. नाही चांगले कर्म करणं होत तर वाईट बी कर्म करू नका. कोणाले तोडून बोलाले जावाची इच्छा करू नका. हं? मग आपल्या संगत असं घडते. समजलं ना तुले? हा समजलं का नाही? आपला घात, आपण दुसऱ्यावरचा घात मारायला गेलो ना, तो घात आपल्यावरच येते. गोटा गुरुत्वाकर्षण माहित, आपण गोटावरचा फेकला तर गोटा खालीच येते. म्हणून आपण दुसऱ्यावर वाईट कर्म केले, ते वाईट कर्म खालीच येते, आपल्यावरच येते.
हो समजलं हो बापा. मी काजलले बोलायला चालली होती, तिचं मन दुखलं असतं म्हणून माय पाय मुचकला. देवाला मान्य नाही वाटते का तिले बोलायला जा. मी वाईटच विचार केला होता म्हणून तर ते काही गिजाडी राव कशी राव तिचं ते पाय, मी काय तिले बोलायला जाऊ म्हणून माय पायाला मुचकला माय पाय. समजलं मला. जैसी करणी वैसी भरणी. जैसी करणी वैसी भरणी.
ताई साहेब, कामाला सुरू करतो मी आता. पहिले झाडू लावतो, झाडझूड करतो. हो जाय ना तर कर ना, तर मुहूर्त काढा लागन का आता? का आरती ओवाळू पहिले? नाही, ते एक कप चहा लहान ताई साहेब माझ्यासाठी रोज चहा बनवते एक कप. जरासा चहा ठेवा एक कप, मग मी काम करतो. तर लहान ताई साहेब तर झोपली आता, ते कुठं चहा बनवायला उठते, तिच्यासाठी चहा मला बनवा लागत. आता लाग तशीच कामाले.
आई, चांगले कर मग, एक कप चहा बनवून पाचशील तर पुण्य भेटन, तिचं तिचं जीव खुश होईन तिचा, तुले आशीर्वाद भेटन.
अरे हो रे, चांगले कर्म करा. थांब बाई, काय म्हणते तर चंदाराणी, बस मस्त एक कप चहा पाजतो तुले, मग करजो काम.